सगळ्यांना वाट होती की अभयदादा आपल्या न्यूज चॅनलवर कधी येतील. तर सध्या आज माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब सुद्धा आले होते. आज कार्यकर्ता मेळावा सुद्धा इथं झाला, प्रवीणजी तायडे सुद्धा होते आणि जिल्ह्यातले मोठमोठे नेते सुद्धा होते. तर आज आपल्यासोबत सध्याच आताच त्या गर्दीतून मला अभयदादा दिसले. अभयदादा, आपल्याला जर कधी तिकीट कन्फर्म होते, कारण की शेवटच्या शब्दात बावनकुळे साहेबांचा एक शब्द आहे जो मी ऐकलेला आहे, जर कधी आपल्याला तिकीट कन्फर्म होते, कारण की शहराचा मूडही असा दिसून राहिला, अचलपूर परतवाड्यातला पुरा शहराचा मूड दिसून राहिला की एकच नाव जास्तीत जास्त चर्चेत येऊन राहिलं, काय सांगाल याबद्दल?
निश्चितच जनतेचं जे मूळ आहे ते कार्यकर्त्याच्या मागे आहे. अभय माथने म्हणून नाही आहे, परंतु तळागाळात काम करणाऱ्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे ही जनतेची मागणी आहे. आणि निश्चितच पार्टी सुद्धा कार्यकर्त्याचा विचार करेल आणि या शहरात ट्रिपल इंजिनचं सरकार आणून, कारण दोन इंजिन लागलेले आहेत, देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आहेत, प्रवीण तायडे आपल्या इथून निवडून आलेले आहेत आणि जर नगराध्यक्षही निवडून आला तर खरंच शहराच्या विकासात खूप मोठा हातभार लागेल. आणि शहरात अनेक अडचणी आहेत, ज्या पद्धतीनं आपलं हे सुरक्षा भिंत जी आपली हे आपलं पुरातत्व विभागाची जी भिंत आहे त्या भिंतीमुळे अनेक घरं म्हणजे अनेक घरांचा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. त्यांना पुनर्वसित करणं, शहर सौंदर्यीकरणासाठी अतिक्रमण काढणे, तसेच शहरात एज्युकेशनच्या दृष्टिकोनातून इंजिनिअरिंग कॉलेजेस असतील, मेडिकल कॉलेजेस असतील आणि अनेक अशा रोजगाराचे, जसं बावनकुळे साहेबांनी सांगितलं की बा आपण जे महिला बचत गट आहे त्याच्या माध्यमातून शहरात छोटे छोटे 1 लाखाचं 10 बचत गटाच्या महिलांना लोन देऊन त्यांना लघु उद्योगाच्या मार्गाने आपण लावू. अशा अनेक गोष्टी जर शहरात योग्य पद्धतीचा उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आला तर निश्चितच वरून खालपर्यंत निधीची गंगा वाहील आणि अचलपूर शहराचा सर्वांगीण विकास होईल. अचलपूर शहरात विकासाची अतिशय आवश्यकता आहे. या जुडवा नगरी जे वैभव आहे ते वैभव टिकून राहावं आणि दोन्ही शहराचा समान विकास व्हावा याकरता भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष असणं आवश्यक आहे.
दादा, एक प्रश्न आणखी की मागच्या पंचवार्षिक मध्ये तुम्ही तिकीट मागितली होती, मग रुपेश दादा ढेपे यांना तिकीट देण्यात आली, त्यानंतर शिवसेनेचा इथं नगराध्यक्ष निवडून आला. त्यावेळेचा एक इन्सिडन्स तुम्ही आठवला मला तेव्हाचा की देवेंद्रजी जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी तुम्हाला थांबवलं होतं, तर पुढच्या वेळेला तुमचा विचार केला जाईल, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? कारण की मागच्या पंचवार्षिक पासून तर 3 ते 4 वर्ष आणखी वाढले, 9 वर्ष झाले जवळपास. 9 वर्षानंतरचा आतापर्यंतचा तुम्ही जे थांबून ठेवलेला आहे स्वतःले, आणि या निवडणुकीत आपला विचार कशा प्रकारे केला जाते ते सुद्धा सांगा.
निश्चितच देवेंद्रजी जर बोलले तर ते त्यांचं काम करणारच आहे. आणि आम्ही कार्यकर्ता आहोत, कार्यकर्त्याची जी मागणी, आम्ही आता कसं आहे, मोठं इलेक्शन लढू शकत नाही, परंतु आता कार्यकर्त्याची निवडणूक आली आहे, तर त्या ज्या कार्यकर्त्याची जी स्किल आहे, जी क्वालिटी आहे, त्या क्वालिटीच्या हिशोबानं पार्टीच स्वतः विचार करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय हा आहे की भारतीय जनता पार्टी ट्रान्सपरन्सीने, शुद्ध स्वरूपाने सर्वे करते आणि सर्वे ज्या उमेदवाराचं नाव गेलं असेल, निश्चितच जनतेला माहित आहे आणि सर्वेअरला माहित आहे की नाव कोणाचं गेलं आहे. सर्वे जर सर्वे ट्रान्सपरन्सीने झाला असेल आणि होतेच, भारतीय जनता पार्टीचा सर्वे हा इमानदारीने असते, कार्यकर्त्याला न्याय देणारा असते. सर्वे ज्याचं नाव जाईल त्याला ही उमेदवारी मिळेल. शब्दापेक्षाही काम करणारा, लोकांना आवडणारा उमेदवार पार्टीला पाहिजे आणि निश्चितच पार्टी सर्वेमध्ये ज्याचं नाव जाईल त्या उमेदवाराला आपलं उमेदवार करेल.
हे होते अभयदादा माथने. आपण सर्वांना यांची प्रतिक्रिया ऐकायची होती, काय बोलतील अभयदादा, काय बोलतील, कारण की बरेच दिवस झाले आणि आता सोमवार या दिवशी तिकीट फायनल होणार आहे. तिकीट कोणाच्या पल्ल्यात जाते, पण बावनकुळे साहेबांनी सरळ शब्दात सांगून दिलेला आहे, कार्यकर्ता कोणताही असो, सर्वांना काम करणं आहे. तिकीट एकाला भेटील, कार्यकर्त्यांनी सर्वांनी काम केलं पाहिजे. पाहत रहा marathi24taas, मी भूषणराव.